sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, खूपच धमाकेदार असा झालेला आहे, कारण इथे आता निरूपाने जे काही इथे खेळ केलेला असतो किंवा जे कटकारस्थानं केलेले असतात मीराच्या विरोधामध्ये, ते सगळ्या गोष्टींचा अगदी सत्याने वेगळ्याच पद्धतीने पर्दाफाश केलेला असतो. कारण इथे आता मीरा किचनमध्ये काम करत असते आणि किचनमध्ये काम करत असताना आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो काही आपला इथे सत्या आहे तो किचनमध्ये आलेला असतो आणि किचनमध्ये आल्यानंतर तो आता मीराला म्हणत असतो, अगं ए धुमकेतू, मला पाणी देना जरा. तेवढ्यातच आता इकडे आजी असतात आणि आजी म्हणत असतात, काय रे, तुझ्या स्वतःच्या हाताने तुला पाणी घेता येत नाही का? तेवढ्यातच मीरा म्हणत असते, अहो असू द्या हो आजी, त्यात काय एवढं, आणि तशीही मी घरामध्येच असते ना, आणि मग मी कुठली कामं करते, सगळेजण बाहेर जाऊन कामं करतात, पैसे कमवतात, आणि तसंही मला कुठे काम आहे. अगं असं काय म्हणतेस तू, तुला काम नाही असं कुठे आहे, आणि त्याचबरोबर तुला काम तर आहेच ना, आणि हे बघ घरातलं तरी काम करणं हे एवढं सोपं आहे का? ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याबरोबरच आता इकडे मात्र आजी म्हणत असतात, हे बघ कुठलंच काम छोटं मोठं नसतं आणि तुझ्या अंगामध्ये कला आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं आजी तुला माहिती आहे ना हल्ली कुठे कामं मिळत आहेत, एवढी कामंसुद्धा मिळत नाहीत. असं म्हटल्यानंतर आता इकडे लगेचच आजी म्हणत असतात, कामच हवंय ना, अगं हे बघ आम्ही सगळ्या म्हाताऱ्या जो आमचा ग्रुप आहे ना तो आज कोल्हापूरला जाणार आहे आणि माझी मैत्रीण सावित्री जी आहे ना तिच्या नातवाचं बारसं आहे आणि तिला तिच्या नातवाचं बारसं जे आहे ना ते खूपच धूमधडाक्यात करायचं आहे. थांब मी तिला आत्ताच फोन लावते आणि तिला फोन लावल्यानंतर तिचा नंबर मिळवते. इकडे निरूपा विचार करत असते की आता ही म्हातारी आणि त्याचबरोबर हा सत्यासुद्धा घरामध्ये नाहीये, हे नक्कीच बाहेर जाणार आहेत. आता मी सुद्धा बघते की ही बया कशी कामं करते आणि कशी बाहेर जाते ते. असं म्हणूनच तुझा फोन दे बरं, मी लगेचच तिला फोन करते. असं म्हणून आता लगेचच इकडे ज्या आजी आहेत त्या सावित्रीचा नंबर डायल करत असतात. सावित्रीला आता फोन केल्यानंतर ती म्हणत असते, अगं सावित्री म्या बोलत आहे. अच्छा हां बोल ना, काय झालं? तिकडून आवाज येतो. इकडून त्या म्हणत असतात, अगं तुझ्या नातवाचं बारसं करायचं आहे असं मी ऐकलेलं आहे. हो करायचं तर आहे ना, मग इथे तुला माझी नातसून सगळं काही करून देईल, अगदी तुला पाहिजे तसं सगळं. मी तुझा हा नंबर माझ्या नातसुनेला देते आणि ती तुला फोन करेल आणि फोन केल्यानंतर तुला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी अगदी पाहिजे तशाच इथे तू घेऊ शकतेस, असं इथे आता आजी सांगत असतात. त्यावरूनच तिकडून तिची मैत्रीण म्हणत असते, हो नक्कीच चालेल ना. इकडे अगदीच ह्या दोघींचं काम व्यवस्थित पार पडलेलं असतं. आता लगेचच आजी म्हणत असतात, बघ मी म्हटलं होतं ना सगळं काही व्यवस्थित होईल म्हणून. आता तुला एक गोष्ट सांगू मीरा, ही माझी मैत्रीण साताऱ्यातली खूप श्रीमंत आहे आणि तुला आणखी एक गोष्ट सांगते, हिचं सगळं काम अगदीच तू व्यवस्थित आणि सगळं तुला जे तिला जे काही फुलांच्या माळा, हार, गजरे हे जे काही पाहिजे आहे ना ते सगळं सगळं काही इथे तू तिला दे आणि त्याचबरोबर इथे असं काम कर की इथे माझी तू नातसून आहेस आणि त्यामुळेच इथे माझी कॉलर टाईट झाली पाहिजे, असे तू कामं कर, असं आजी बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी आजीने बोलल्यानंतर मीरा म्हणत असते, हो आजी तुम्ही नका काळजी करू आणि हे तर माझ्या आवडीचं काम आहे आणि हे माझ्या आवडीचं काम असल्यामुळे मी ते अगदीच मस्त आणि छान पद्धतीने करेल आणि त्याचबरोबर मी आता उद्या ना पहाटे लवकरच कोल्हापूरला जाणार आहे आणि त्याकरिता आता लवकर जाते आणि झोपते. इकडे मात्र आता निरूपाने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. निरूपा म्हणत असते, अच्छा म्हणजे असं आहे तर सगळं, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या अगदीच मी हे होऊच देणार नाही. इथे म्हातारीची कॉलर टाईट होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी इथे ह्या करत आहेत का? नाही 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 नाही, मला इथे लक्ष द्यावंच लागणार आहे आणि ही कसं काम करते आणि काय करते ना हे मी पाहतेच, असं म्हणून आता ती खोलीमध्ये निघून जाते. खोलीमध्ये ती निघून गेलेली असते. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, कारण आज सकाळी सकाळीच जो सत्या आहे तो मात्र इकडे आजीला पहाटेच सोडवणार असतो आणि तिथून पुढे तो भाड्यासाठी जाणार असतो. मीराने सगळ्यांसाठी नाश्ता बनवलेला असतो. सगळेजण इथे डायनिंग टेबलवरती नाश्ता करत असतात. नाश्ता करत असतानाच इकडे मीरा म्हणत असते, तुम्ही सगळेजण नाश्ता करा, मला थोडंसं ऑर्डरचं काम आहे ते माझं मी करते, असं म्हणून. आणि त्यावर आता बाबा विचारत असतात, अगं ते सगळं खरं आहे पण आजी आणि सत्या कुठे आहेत? त्यावरच आता मीरा सांगत असते, आजींना इथे त्यांच्या मंडळाचं काहीतरी कार्यक्रम होता त्यामुळे ती लोकं कोल्हापूरला गेलेली आहेत आणि ती लोकं कोल्हापूरला गेल्यानंतर इकडे हे पण त्यांना तसंच बसमध्ये बसवून पुढे त्यांच्या भाड्याच्या कामासाठी जाणार आहेत, त्यांना खूप कामं आहेत, असं म्हणून आता मीरा म्हणत असते, ठीक आहे मला सुद्धा आज एक ऑर्डर आहे आणि मला ती आज ऑर्डर लवकर वेळेत पूर्ण करायची आहे, म्हणून मी सुद्धा माझं माझं काम करायला निघून जाते, असं मीराने सांगितलेलं असतं. आता मीरा निघून गेलेली असते. त्याचबरोबर इकडे जे सत्याचे बाबा आहे ते सुद्धा म्हणतात, माझं सुद्धा एक काम आहे, मी सुद्धा येते. तेवढ्यातच देविका म्हणते, माझं सुद्धा पार्लरमध्ये मला लवकर जायचे, क्लायंट आहेत, मी सुद्धा निघते, असं म्हणून देविका जाते. त्याचबरोबर आता रिया आणि त्याचबरोबर तिचा नवरा हे दोघे सुद्धा इथे कामानिमित्त बाहेर निघून गेलेले असतात. आता लगेचच इकडे निरूपा म्हणत असते, आता सगळेजण बाहेर निघून गेलेले आहेत, आता मी बघतेच ही पोरगी कशी काम करते आणि कशी ऑर्डर पूर्ण करते, तर मला सुद्धा ते पाहायचं आहे, असं म्हणूनच आता ती पुढचा प्लॅन स्टार्ट करणार असते. इकडे मीरा तिच्या खोलीमध्ये बसलेली असते आणि तिचं तिचं काम सुरू केलेलं असतं. तेवढ्यातच निरूपा येते, डोकवून पाहते, म्हणत असते, ह्या पोरीची जशी बोलायला जीभ चुरूचुरू चालते तसेच हिचे हातसुद्धा कामासाठी अगदीच फटाफट चालायला लागलेले आहेत. नाही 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 नाही, काही करून हिला ती ऑर्डर पूर्ण होऊ देता कामा नये आणि काही जरी झालं तरीसुद्धा ही पोरगी आता कशी ऑर्डर पूर्ण करते आणि हिला खूप पैसे कमवायचेत का बाहेर जाऊन, मी पाहतेच आता कसे कमवते ते, असं म्हणूनच आता निरूपा तिच्या खोलीमध्ये आलेली असते. निरूपा तिच्या खोलीमध्ये आल्यानंतर विचार करते, नाही नाही काय करू, हिला हा सत्याने एवढं मोठं चॅलेंज केलेलं आहे की हिला जे मंगळसूत्र बनवायचं आहे ते स्वतःच्याच हाताने बनवायचं आहे म्हणून. इकडे आता लगेचच जी निरूपा आहे ती म्हणत असते, काय गं मीरा काय करतेस? काय नाही आई, तुम्हाला काही हवंय का? झाले तुमचे सगळ्यांचे नाश्ते? ठीक आहे ठीक आहे मी आवरते, असं म्हणूनच आता मीराने नाश्ता जो केलेले असतात ते आवरण्यासाठी उठणार असते. तेवढ्यातच निरुपा म्हणत असते, नाही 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 नाही, तू राहू दे, तू काय कर, तुझं तुझं काम कर, मी आवरते ना, मी आहे ना, असं म्हणून आता निरुपा तिथून येते. स्वतःच्या खोलीत आल्यानंतर तिथे भरलेला पाण्याचा पेला असतो आणि ती म्हणत असते, नाही नाही, इथे स्वतःच्या हिमतीवर हिला मंगळसूत्र करायचं आहे का, आणि मंगळसूत्र करायचं आहे तर सोन्याने मडवायचं आहे, मी बरं असं होऊ देणार आहे, आणि मंगळसूत्र करण्यासाठी पैसे कमवायला लागतात ना, मग आता ही नवऱ्याला मदत करणार आहे. नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी मी अजिबात होऊ देणार नाही, असा निरुपा विचार करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा निरुपाने विचार केल्यानंतर काही जरी झालं तरीसुद्धा ही पोरगी ऑर्डर घ्यायला तिथपर्यंत गेली नाही पाहिजे असं म्हणूनच तिथे भरलेला पेला तिथे ओतते आणि त्यानंतर स्वतःच खाली कोसळते. खाली अशा अवस्थेमध्ये पडते जेणेकरून ती खाली पडली आहे आणि पायाला खूपच जास्त लागलेला आहे. आता लगेचच ओरडायला सुरुवात करते, पडले पडले, मेले मेले, पाय मोडला, मुरगाळला, खपला, मोडला, असं तुटला, असं ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते. मीरा मीरा वाचव ग मीरा असं म्हणून ओरडते. तेवढ्यातच मीरा हातातलं काम सोडून धावतच येते. धावतच आल्यानंतर म्हणत असते, अहो आई काय झालेलं आहे, अशा का ओरडताय आणि सगळं काही ठीक आहे ना? त्यावर निरुपा म्हणत असते, नाही ग, कसलं ठीक आहे, काही एक ठीक नाही ना, बघ ना माझा पाय मोडला, खपला, तुटला ग मीरा तुटला, अशा कशा पडल्या तुम्ही, थांबा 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 थांबा, खरंचच पडला, लागलं का तुम्हाला खूप जास्त? तेव्हा ती म्हणत असते, बघ आता काय होणार आहे माझ्या पायाचं, तुटला ग तो पाय, असं म्हणूनच प्रेक्षकांना निरुपा एवढं इथे नाटक करत असते. हे नाटक म्हणजे बापरे, खरंचच असं एखाद्याला वाटेल की खरंचच ह्या बाईचा एवढा पाय तुटलेला आहे आणि हिला एवढा त्रास होत आहे. आता मीरा तिला आधार देत असते आणि आधार देऊन तिला उठवण्याचा प्रयत्न करत असते. मीराने तिला हात दिलेला असतो, तेवढ्यातच निरुपाने तिच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि ती म्हणत असते, चला चला इथे सासूबाई तुम्ही इथे बेडवरती या आणि तुम्हाला थोडंसं बरं वाटेल, आता चालताच येत नाही तर कसं चालणार आहे गं, ठीक आहे तुम्ही त्या दुसऱ्या पायावरती थोडासा भार द्या ना, असं मीरा म्हणते. अगं कसा भार देणार आहे त्या दुसऱ्या पायावरती, तरी इथे धड एका पायावर चालता येत नाही तर दुसऱ्या पायावर कसा भार देणार आहे मी, नाही जमत आहे गं मला. बरं ठीक आहे, पण सावकाश सावकाश तरी चलावंच लागणार आहे ना. मीरा तिला घेऊन जात असते. तेवढ्यातच तिथे पंकज आलेला असतो. पंकज हे सगळं काही पाहतो आणि पंकजने सगळं काही पाहिल्यानंतर तो दुरूनच इथे पाहतो. तेवढ्यातच आता इकडे निरुपा जी आहे ती मुद्दाम त्याला खुणावण्याचं काम करते. इथे हे सगळं मी नाटक करत आहे आणि तू तुझ्या कामाला जा असं ती त्याला सांगत असते. तेवढ्यातच आता पंकजने हे सगळं पाहिल्यानंतर इकडे मात्र निरुपा मीराला खांद्यावर हात टाकूनच इथे बेडवरती येत असते. आता बेडवरती ती बसते आणि बसल्याबरोबर स्वतःचं अंग ही टाकून देत असते. मीराला थोडंसं कसं तरी वाटतं, पण तरीसुद्धा निरुपा तशीच पडते आणि मीरा तिचे पाय जे खाली असतात ते बेडवरती व्यवस्थित ठेवत असते. नाही ग तुटला ग तुटला, आता काही खरं नाही, माझं पाय पाय मोडलं ग, तुटलं ग, असं इथे ती म्हणत असते. इकडे आता सत्या कामावर लवकरच निघून गेलेला असतो. 10-11च्या दरम्यान इथे तो मीराला कॉल करत असतो. मीराला कॉल केल्यानंतर इथे मात्र मीराचा फोन तिच्या खोलीत असतो आणि तिच्या खोलीत फोन असताना आता इथे काही ती उचलत नाही आणि त्यामुळे सत्या इथे विचार करत असतो नेमकं काय झालेलं असेल आणि त्याचबरोबर इथे धूमकेतू फोन वगैरे का उचलत नसेल नाही नाही, बहुतेक ना कामामध्ये असेल असेल, नंतर बघितल्यावर करेल असं म्हणूनच तो आता फोन बाजूला ठेवतो. आता इकडे निरूपा झोपलेली असते. त्यावरच मीरा म्हणत असते, सासूबाई डॉक्टरांकडे वगैरे जायचं का? त्यावरच निरूपा म्हणत असते, कशी जाणार आहे मी डॉक्टरांकडे, इथे धड मला चालता सुद्धा येत नाही, काय करायचं गं आता मीरा, माझा पाय खरंच तुटला, मोडला गं मोडला, कसं होणार आहे आता, कोण बघणार गं मला आता, घरामध्ये सुद्धा कोणीच नाही आहे, असा इथे ती विचार करत असते आणि इवळत असते, बोलत असते. इकडे मात्र पंकज हे सगळं काही वाकून पाहत असतो आणि तो हे सगळ्यांची गोष्टींची गंमत करत असतो, कारण मुद्दामूनच आता ह्या दोघा तिघांचा सगळा म्हणजे नेहमीप्रमाणेच मीराला इथे कमी लेखण्याचा, त्याचबरोबर तिला कुठे जाऊ न देण्याचा आणि त्याचबरोबर तिला सतत घालून पाडून बोलण्याचा यांचा प्लॅन असतो. आता देविका इकडे पार्लरमध्ये आलेली असते. देविका पार्लरमध्ये आल्यानंतर तिला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. त्यावरच तिची मैत्रीणसुद्धा तिथे येते. देविका विचार करत असते, कुठून आणणार आहे मी 17 लाख रुपये आणि कुठून आणणार आहे मी माझा बाप, ह्या गोष्टी तिला इथे कळत नसतात. जेव्हा तिची मैत्रीण तिला समोर दिसते आणि समोर दिसल्याबरोबरच इथे देविका रडायला सुरुवात करत असते. त्यावर तिची मैत्रीण म्हणते, अगं काय झालेलं आहे, अशी का रडतेस? आता देविका कसलाच विचार न करता तिच्या गळ्यात पडते आणि रडायला लागते. अगं थांब देऊ, काय झालंय ते तरी सांगणार आहेस का, का रडतेस अशी, प्लीज बोलणार आहेस का काही, एवढं रडायला तरी काय झालेलं आहे असं इथे ती बोलते. त्यावरच देविका म्हणत असते, तुला माहिती ना माझी सासू कशी आहे, आता तर बघ इथे तिने माझ्या बापाला भेटायचं आहे आणि माझा बाप मी कुठून आणणार आहे. त्यावरच तिची मैत्रीण म्हणते, अगं आता एवढं सगळं मॅनेज केलेलं आहे, एवढं हे पार्लर, एवढे पैसे, एवढं सगळं मॅनेज केले, तर मग एखादा बाप आणून उभा करायला काय जातंय. त्यावरच देविका म्हणत असते, अगं वेड लागले का तुला, फक्त बापच नाही आणायचा आहे तर त्या बापाकडून 17 लाख रुपये आणायचे आहेत असं देविका सांगते. काय 17 लाख रुपये, अगं वेडी आहेस की काय? हो मग मी तेच सांगते तुला, 17 लाख रुपये आणायचे आहेत असं म्हणता क्षणी आता इकडे देविकाच्या पाठीमागे एक माणूस उभा असतो आणि तो असतो तिचा पहिला नवरा. तेवढ्यातच आता ती त्याच्याकडे पाहते आणि तेवढ्यात तिच्याकडे पाहिल्यानंतर तिची मैत्रीण तिथून निघून गेलेली असते. तेव्हा इथे देविका म्हणत असते, तू इथे काय करतोयस? आणि त्याचबरोबर इथे तो म्हणत असतो, काय हे आता तुला मला भेटल्याशिवाय आणि तुझा चेहरा पाहिल्याशिवाय चैनच पडत नाही. हे बघ तुला माहिती ना माझं लग्न झालंय, माझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे आणि माझ्यापासून लांब राहायचं, समजलं तुला? त्यावरच तो म्हणत असतो, हो हो समजलं ना, मग तुला हेही माहिती असेल ना की महिन्याला मला जवळपास 50,000 रुपये तू देणं आहेस आणि जोपर्यंत तू 50,000 रुपये देत नाहीस तोपर्यंत मी कसा तुझा पिच्छा सोडणार आहे बरं? मंथली मला 50,000 रुपये पाठवत जा आणि मग पुन्हा एक महिनाभर तरी मी माझं तोंड तुला दाखवणार नाही असं इथे तो बोलतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलल्यानंतर लगेचच आता देविका म्हणत असते, काय 50,000 रुपये आणि मी कुठून आणणार आहे 50,000 रुपये, हे शक्य तरी आहे का? नाही जमणार आहे मला, समजलं तुला? तेव्हा तो म्हणत असतो, असं कसं नाही जमणार आहे तुला 50,000 रुपये द्यायला, तुला 50,000 रुपये तर द्यावेच लागणार आहेत आणि तू कसे नाही देत आहेस हेच मी पाहतो ना.
त्यावर लगेचच देविका म्हणत असते, हे बघ लांब राहायचं माझ्यापासून. अगं हो हो हो, किती तो राग आणि किती ते काय, लांब तर मी राहणारच आहे हे तुला माहिती आहे ना. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला पैसे मिळाले की मी लांब राहणारच आहे ना. पण जोपर्यंत तू मला पैसे देत नाही तोपर्यंत मी लांब कसं राहणार बरं? एकदा का तू मला पैसे the less तर मी रिकामा आणि तूही रिकामी. त्यावरच आता इथे देविका चिडचिड करत असते. तेव्हाच इथे तो म्हणत असतो, जर मला वेळेत पैसे नाही मिळाले तर मी काय करू शकतो? ह्या गोष्टी तुला काही नव्याने सांगायला पाहिजेत का? कधीही कधीही मी तुझ्या घरी येईन आणि कधीही तुझ्या घरी आलो तर तुझ्या सासरी येऊन सगळं सगळं सत्य सांगणार आहे. तू कशी आहेस, कोण आहेस, त्याचबरोबर तुझं आणि माझं नातं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी इथे तुझ्या सासरला येऊन सांगेल, समजलं तुला? असंच आता इथे तो धमकवतो. धमकवल्यानंतर इथे मात्र देविकाला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला निरूपाचं नाटक काही थांबता थांबत नसतं प्रेक्षकांनो. तर जी मीरा आहे, मीरा मला आता निरूपाच्या पायाशी बसलेले असते आणि निरूपाच्या पायाशी बसल्यानंतर इथे ती विचार करत असते की आता काय करू मी, मला पहिली ऑर्डरसुद्धा पूर्ण करायची आणि शिवाय 11 वाजायला आता म्हणजे ऑर्डरसाठी एकच तास बाकी आहे, मी हे सगळं कसं मॅनेज करणार आहे आणि काय करणार आहे हेच मला इथे समजत नाही, असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर तेवढ्यातच तिथे पंकज आलेला असतो. पंकज आल्याबरोबरच म्हणत असतो, अगं आई काय हे काय झालेलं आहे आणि तू अशी का दिसतेस? मोडलं रे मोडलं पंकज, माझा पाय तुटला रे, मोडला रे, काय करू रे आता, पडले रे मी, असं म्हणून इवळत असते. बापरे. तेवढ्यातच पंकज म्हणत असतो, म्हणजे मग ठीक आहे, मी ऑफिसला जातच नाहीये, मी थांबतो ऑफिसला आज, तुझ्याकडे इथे कोणीतरी पाहायचे ना. तेवढ्यातच ती म्हणत असते, नाही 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 नाही, तू कशाला उगाचच ऑफिसला, मीरा आहे ना, ती घेईल माझी काळजी आणि तसंही तिला कुठे जायचं आहे, तिला कुठेही जायचं नाही, ती बरोबर माझी काळजी घेईल, असं इथे तो बोलतो. त्यावर आता मीरा म्हणत असते, सासूबाई मला सुद्धा ऑर्डर आहे आणि मला सुद्धा ऑर्डरसाठी जायचं आहे, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा तो लगेचच तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे मात्र हे सगळं काहीचा प्लॅन सुरू असतो. पण आता हा सगळा काही प्लॅन इथे सुरू असताना इथे निरूपा म्हणत असते, मग आता माझी काळजी कोण घेणार आहे, मला कोणीच नाही आहे का माझी काळजी घेण्यासाठी? बाई बाई खरंच ग, माझं कसं होणार आहे आता आणि मी कशी पायावर चालणार आहे मला कळत नाही, असं म्हणूनच इवळायला पुन्हा लागलेली असते. आता इकडे मीरा म्हणत असते, काय करू मला तर कळत नाही, सुचत नाही. तेवढ्यातच आता इकडे निरूपा पुन्हा रडायला सुरुवात करते. ती म्हणत असते, अगं फक्त इथे हाताने चोळणार आहेस का? हाताने चोळू नकोस ग बाई, एक काम कर ना, त्याला काहीतरी ऑइंटमेंट वगैरे किंवा मलम वगैरे लावणार आहेस का, असं इथे ती बोलते. तेवढ्यातच मीरा म्हणत असते, ठीक आहे मी जाते आणि खोलीमध्ये जाऊन मलम वगैरे घेऊन येते, असं म्हटल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला देविका रडत असते. ती म्हणत असते, काय करू मला कळत नाही, 17 लाख रुपये आणायचे आहे, त्यावर हा माणूस माझ्या डोक्यावर बसलेला आहे, त्याचबरोबर आता माझं कसं होणार आहे, काय होणार आहे हे तर मला कळत नाही, असं ती तिच्या मैत्रिणीशी बोलत असते. त्याचबरोबर हे पार्लर मी कसं चालवू, त्यावरच आता ह्या दोघींचं डिस्कशन्स इथे सुरू झालेलं असतं. देविका म्हणते, आता माझ्याकडे एकच लास्टचा ऑप्शन आहे आणि तेव्हा ते म्हणजेच की हे जे पार्लर आहे हे पार्लर आता इथे त्यांच्या चेनमध्ये द्यावे लागेल. इथे लास्ट टाईम एक फ्रँचायसी ऑफर आली होती आणि हे पार्लरचं जे नाव आहे ते त्यांच्या फ्रँचायसीमध्ये द्यावं लागेल. त्यावरच तिची मैत्रीण म्हणत असते, असं कसं होऊ शकतं आणि तू असं कसं करण्याचा निर्णय घेऊ शकतेस? हे पार्लर म्हणजे तुझं स्वप्न आहे आणि त्याचबरोबर हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू काय काय आणि त्याचबरोबर काय काय नाही केलेलं आहेस, त्यामुळे प्लीज तू असं हे सगळं काही करण्याचा विचारसुद्धा करणार नाहीस देविका. त्यावरच देविका म्हणत असते, मग काय करू, कुठून आणू मी एवढे पैसे, सांग ना, बोल ना, 17 लाख रुपये कुठून आणणार आहे मी, नाही आणू शकत, असा इथे ती विचार करत असते. तर आता इकडे माझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक नाही असं इथे देविका बोलत असते आणि मला हे सगळं काही करावंच लागणार आहे हा सुद्धा इथे ती विचार करत असते, कारण आता मला माझ्याच ह्याच पार्लरमध्ये काम करावं लागणार आहे. जर हे पार्लर इथे मी त्यांच्या फ्रँचायझीमध्ये जॉईन केलं तर मग मला पैसे मिळू शकतात आणि ह्या सगळ्या गोष्टीवर काहीतरी सोल्युशन निघू शकतं असा इथे ती विचार करत असते. पण इकडे तेवढ्यातच इथे तिच्यासमोर एक माणूस येऊन उभा राहिलेला असतो आणि जेव्हा तो माणूस येऊन इथे उभा राहतो तेव्हा मात्र इथे आता सगळ्यात मोठी गोष्ट झालेली असते, कारण इथे आता तो तोच माणूस असतो जो की पार्लरच्या फ्रँचायझीसाठी आलेला असतो आणि त्यामुळे आता देविकाकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. आता कशा पद्धतीने ह्या माणसासोबत डील करायची, काय करायचं हे कळत नसतं. किती नाही म्हटलं तरीसुद्धा हे पार्लर माझं स्वप्न होतं आणि त्यासोबत आज त्या लालची बाईमुळे आज ह्या सगळ्या गोष्टी इथे मला कराव्या लागत आहेत. काय आणि कशा पद्धतीने हे सगळं मी करणार आहे असा इथे आता ती विचार करत असते. त्याचबरोबर तिच्या मैत्रिणीने तिला सगळ्या काही गोष्टी ते समजावून सांगितलेल्या असतात. सांगून सुद्धा आता इकडे तिच्याकडे कुठलाच पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो. शेवटी हे सगळं कोणासाठी आणि का झालेलं असतं ह्या सुद्धा गोष्टी तेवढ्याच जास्त इम्पॉर्टंट असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला आता मीराने मलम आणलेला असतो आणि मीराने मलम आणल्यानंतर ती इथे निरूपाच्या पायाला लावून देण्याचं काम करत असते. निरूपाच्या पायाला मलम लावून देत असताना आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्हाला बरं वाटतंय का असं सुद्धा ती विचारत असते. त्यावरच निरूपा म्हणत असते, हो मला आता अगदीच बरं वाटत आहे, तू नको काळजी करूस आणि त्याचसोबत इथे थोडंसं दुखतच आहे असं सुद्धा इथे ती बोलत असते. आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि कमाल असा झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता इकडे दुसऱ्या बाजूला मीराने सत्याला फोन करून सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात आणि मीराने फोन करून सत्याला सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर इथे मला ऑर्डर द्यायला जाता येणार नाही, तुम्ही लवकर घरी या असं जेव्हा इथे ती बोलते तेव्हा सत्याला कळतं की हे सगळं निरूपाने घडून आणलेलं आहे आणि त्यामुळे तो आता इथे वेषांतर करून निरूपाच्या खोलीमध्ये येतो आणि लाईट असते, पूर्ण अंधार असतो आणि अंधार असताना आता इथे तो हातामध्ये सुरा घेऊन येतो आणि म्हणत असतो, निरूपा तुझे दिवस भरले, तुझी वेळ संपली, तुझा खेळ खल्लास होणार आहे असं इथे तो बोलतो. आणि तेवढ्यातच आता लाईट्स ऑन होतात, कारण निरूपा जोराजोरातच उठून उभी राहते आणि उड्या मारायला सुरुवात करते. नाही नाही, मी काही नाही केलं, मला सोडा सोडा असं इथे ती म्हणत असते. आणि तेवढ्यातच नाचताना निरूपा दिसत असते आणि तेव्हा कळतं की निरूपा हे सगळं नाटक करत आहे. आणि तेवढ्यातच सत्या इथे स्वतःच्या तोंडाला बांधलेलं जे आहे ते बाजूला काढतो आणि निरूपाकडे खूपच रागाने पाहत असतो. तर आता प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टी निरूपाने मुद्दामून घडवून आणलेल्या असतात, जेणेकरून मीरा जी आहे ती इथे कामाला जाऊ नये आणि त्याचसोबत तिला पैसे मिळू नये म्हणून हे सगळं तिने केलेलं असतं. आता सत्या मात्र निरूपाला कसं धाऱ्यावर धरेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हां.